डॉक्टर, आपला विक्या गेला रे. कसा गेला यार तो? माझा खूप चांगला मित्र होता तो. मला डॉक्टर,
अरे येडायस का रे तू? अरे कवटी फुटली असते ना आता, एवढा जोरात येतात का कधी?
तुला काय होणार आहे? तू तर डॉक्टरच यार.
डॉक्टरला कवटी नसते.
सॉरी सॉरी यार, मी माझ्या भावना मी माझ्या थांबवू शकलो नाही यार. सॉरी
अरे हळू यार, एवढं करत जाऊ नको ना.
सॉरी सॉरी
एका वेळेला दोन दोन जण गेले तर करशील काय तू? असं नको करू यार.
सॉरी. बरं, तू तू डॉक्टर, तू विक्याला भेटून आलास?
हा अरे जस्ट भेटून आलो मी यार, वाईट झाला यार.
अरे यार, खूप माझा चांगला मित्र होता यार तो.
अरे होय आपल्या सगळ्यांचाच मित्र होता यार.
अरे का असं कसं गेला यार तो माझा मित्र यार.
देश यार, चल चल गप गप चल.
अरे खूप माझा चांगला मित्र होता यार तो.
अरे मला माहिती आहे यार संदेश यार, आयुष्य हे वावटळीसारखं असतं.
लागला शहाणपणा शिकवायला. हे असंच असतं यार, नेहमी असंच करतो.
विक्या गेला रे, विक्या गेला रे, माझा विक्या गेला. का रे एवढं दिला त्याला का? विक्या गेला, विक्या गेला, विक्या गेला. काय करायचं आता? विक्या गेला हो, विक्या गे. डॉक्टर चौघुले,
हो डॉक्टर चौघुले.
कसं झालं?
म्हणजे आपल्या हातात काही नसतं आता, काय देवाच्या मनी आलं तर देवाची इच्छा, आपण काहीच करू शकत.
वाईट झालं खूप. चांगला माणूस होता, गेला माझा विक्या. डॉक्टर जरा इकडे
बोला ना. येस.
नाही नाही, बरोबर आहे. म्हणजे आपला खरंच हातात काही नसतं, आपल्याला देवाच्या मनी आलं, त्यांनी बोलून घेतलं त्याला.
जीभ दाखवते, जीभ तपासा, डोळे बघ,
हे काय करताय तुम्ही? हे तुम्ही काय करताय? हे तुम्ही मला कशाला दाखवताय जीभ आणि डोळे?
अहो तुम्ही डॉक्टर आहात ना, कित्येक दिवस झाले पोट दुखतंय माझं, पटकन तपासून बघा ना.
अहो काय डोकं फिरलंय का तुमचं? अहो प्रसंग काय इकडे? कोण आहात कोण तुम्ही मला सांगा.
वराची मामी.
वराची मामी लग्न आहे आज?
नाही तसं अरे वरची मामी, वरची मामी, ओ वरची मामी, ओ विक्याच्या वरच्या मजल्यावर राहायचं मी.
वराची मामी? वरची मामी? वरची मामी?
ओ बाई बापरे, मामी म्हणायचं हो मला, मामी म्हणायचं मला सारखं आपलं मामी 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 मामी.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. हा नाही बरोबर आहे, आता काय करणार आहे.
गेला बाई विक्या मला एकट्याला सोडून गेला. आई आई ग, आई ग, गुडघे दुखतात हल्ली, जरा तपास ना.
तुम्हाला कळतंय का प्रसंग काय तुम्हाला कळतंय का? इथे ना कोणतरी गेलंय आत, कळलं का? त्याला आता न्यायचंय स्मशानात जाळायला. तुम्हाला असं नका, असं नका
नाही हो, अजून खूप वेळ लागणार. बसा बसा तुम्ही. तुम्हाला सांगते, ती गावची लता काकी आहे ना, ती आल्याशिवाय काय बॉडी उचलणार नाही हो.
नाही
खूप वेळ घेणार ती बाई. तुम्हाला सांगते, एक नंबरची ढलगज आहे. तिच्या संध्याकाळच्या सिरियल संपायच्यात निघायची नाही टवळी मिरली.
नाही नाही, असं कसं करेल सिरियस?
चिकट गुंड आहे मिरची, टीव्हीला चिकटून असते.
अहो नाही असं करणार, गेलंय कोणतरी म्हटल्यावर येणार ती.
अहो नाही, खोळंबा होणार हो, खूप वेळ लागणार तिला यायला, खूप वेळ. अगं बाई, तुम्ही ते हे नाही आणलं तुमचं हँडस्प्री?
हँड्सफ्री
हाते नाही का असं असं तपास?
स्टेटोस्कोप म्हणतात, हँड्सफ्री कुठून आणलं तुम्ही?
हा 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 हा, ते नाही आणलं?
वाटेल ते खरंच असं बोलू नका तुम्ही, कळलं का?
अगं अहो बराच वेळ लागणार म्हणून सांगते.
हँड्सफ्री मी आणलेलं नाहीये. आणि
हे बघा इथे तपासायचं, बघा तपास तपासा हे बघा इथे.
अहो नका झोपा, अरे उठा, अरे कसं वाटतंय ते झोप, अरे नका यार झोपू तुम्ही, उठा यार.
अहो तपास,
अरे माझ्या मागे लपवू पण शकत नाही तुम्हाला, असं करू नका यार
अहो पटकन तपासलं कोण नाही इकडे बघा ना.
तुम्ही, असं नाही. अरे नका परत परत नका करू, नका करू, नका करू परत, तुम्ही शांत बसा जरा इकडे.
अहो तुम्ही, अहो हे कोणी नाही मला
तुम्हाला हे बघा वहिनी, असं नका करू. हे बघा, मी डिस्पेन्सरीत तुम्हाला चेक करतो, मग तर झालं.
काय नको तुमची डिस्पेन्सरी, मरणाची गर्दी असते त्याच्याकडे, म्हणून तर तुम्हाला सांगते मला तपासा ना.
अहो पण मी अरे नका हे करू तुम्ही, जरा हळू बोला ना. हे प्रसंग काय आहे? हा काय करताय तुम्ही?
बाई ओ काकी गेला, ओ विके गेला,
कोणी बघ, जरा काळजी घ्या काकी, काळजी घ्या.
ओ काळजी घ्या ओ.
हा हा हा, अरे नको नका ना करू तुम्ही, थांबा जरा.
पटकन.
हे बघा इथे कोणाला कळलं ना मी असं चेक करतोय तुम्हाला, माझा धंदा लावलाय, शिव्या देतील मला लोक इकडे.
काही नाही हो, तुम्हाला कोणी बघत नाही. आपल्या दोघांच्या स्किट मध्ये सुद्धा तुम्हाला कोणी बघत नाही.
एक मिनिट, काय बोलता तुम्ही? काय म्हणाल तुम्ही?
दुर्लक्ष करा हो तुम्ही, दुर्लक्ष करा. हे का ना कोणी पटकन बघा, पटकन कोणी बघायच्या आहेत, पटकन नाडी तपासा घ्या.
असं नाही तपासू शकतो मी, पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला.
घ्या ना आता.
हे वाईट दिसतंय, तिकडे कोणतरी गेल, कळतंय का तुम्हाला?
अहो
कळतंय का इकडे गेलंय कोणतरी? मी असं नाही तपासू शकत.
थांबा ना, आपण ऍक्टिंग करूया. काय ग बाई, कसं गेला मी घ्या डॉक्टर, असं कसं झालं? अरे माझ्या करवा,
वा वा वा.
असं कसं झालं? तपासा ना आता, तपासा ना.
हा होईल सगळं आता, देवाच्या इच्छेत आहे तर आपण त्याला काय करणार आहे.
ओ
हा हा ठीक आहे, एक मिनिट.
लपव लपव हात लपव.
हो मला कळतंय ते. हा काकू काळजी घ्या, आता काय विक्या गेला आपल्या हातात नाहीये. थांब 10 सेकंद फक्त आता. हा ठीक आहे, जीभ दाखवा जरा, जीभ दाखवा.
आहे आता कर.
हा
इतका वेळ मी सांगते जीभ बघा जीभ बघा, तर कडे बघितलं नाही, आणि आता लगेच जीभ दाखवा. वाढले माझं केटर. सॉरी म्हणा, रिक्वेस्ट करा, मग दाखवेन जीभ तुम्हाला.
ए चल घरी जा, चल शहाणे मोठे, चल.
नाही सॉरी सॉरी. करा तुम्ही. कसं झालं?
ओव्हर ऍक्टिंग करू नका, ये लोंबेल खाली जीभ, जरा सावकाश जरा दाखवा एकदा. ठीक आहे बघा, तुम्हाला काही झालेलं नाही. बस बसा इकडे, शांत बसा, बघू इथे शांत बसा. तुम्हाला काही झालेलं नाहीये, तुम्हाला फक्त ऍसिडिटी झालेली आहे.
अगं बाई,
अहो अरे ऍसिडिटी झालेली आहे, फक्त ऍसिडिटी आहे.
अरे देवा, त्याच्यासाठी नाही रडत आहे मी, काकी आली ना.
मग हा
अरे देवा,
ए काकू,
कसं काय गेलं मी, काय करू बाई, काय करू?
हा
आई आई, आता तुमचं बघ परफॉर्मन्स काय बघताय? लाल पिवळ्या गोळ्या तुमच्या जवळच्या लाल पिवळ्या गोळ्या द्या.
हे बघा, तुम्ही गोळ्या घ्यायची काही आवश्यकता नाहीये. तुम्ही एक काम करा, जेवणाचा जो पॅटर्न आहे थोडासा तुम्हाला चेंज करावा लागेल, कळलं? आजपासून पुढचे 2 महिने स्ट्रिक्ट बंद, हॉटेलमध्ये जायचं नाही.
मी जातच नाही कधी हॉटेलमध्ये जेवण वगैरे काय मला आवडतच नाही. मी सरळ हॉटेलमध्ये जाते, पार्सल घेते आणि घरी येऊन जेवते. मला आवडतच नाही.
भवाने तेच जेवतेस ना हॉटेलमधलं, का मेंदू काय डोकं सोडून निघून गेलाय की काय तुझा?
काय
हा काय माहिती, काय काय माहिती? नाही नाही, मी नाही काही करू शकत, तुम्ही खरंच जा, काही नाही करू शकत.
अहो तुम्ही एवढे चिडता कशाला?
झालं ना, मी केले ना उपचार तुमच्यावर, सांगितलं ना, गप्प बसा आता जरा.
तुमचे पैसे आता आणले नाही
चल मोठी शहाणी पैसे, चल गप्प बसा आता.
मी गप्प बसेन हो, दुनिया बसेल का गप्प?
म्हणजे काय काय म्हणायचं तुम्हाला? दुनिया गप्प?
जाऊ दे, बोलू नये, जाऊ दे, कुठे काय
नाही नाही सांगा ना, नाही नाही सांगा ना, डायलॉग लिहिलं ना, सांगा ना मग, लिहिलं बोला ना. काय
नाही. या महिन्यातला तुमचा तिसरा पेशंट जो गेला,
माझा तिसरा पेशंट गेला म्हणजे काय?
आम्ही ऑब्झर्व करते ना, तुमचे पेशंट जगत नाहीत.
एक सेकंड, तुम्ही हे फार मोठा आरोप माझ्यावर लावताय तुम्ही. तुम्हाला काय वाटलं हा विके आहे तो काय माझ्या ट्रीटमेंटमुळे गेला?
हो,
तो सेकंड हनीमूनला स्वतःच्या बायको बरोबर गेला होता काश्मीरला, तिथे एक्साइट झाला आणि गेला. माझी काही चूक नाही त्यात.
राहू द्या, राहू द्या, उगाच सांगू नका.
आदल्या दिवशी रात्री विक्या तुमच्याकडे आला, तुम्ही चेकअप केलं, त्याला सांगितलं ठणठणी दे, जा मित्रा खुशाल एन्जॉय कर. झालं. मीच काय हो, अख्खी दुनिया बडबडते आतमध्ये. आत्ता बायका आतमध्ये म्हणत होत्या बाई डॉक्टर चौगुल्यांचा अंदाज चुकला म्हणून.
काय अरे यार, मी फक्त त्याचं बीपी चेक केलं.
नाही तेच जमलं नाही हो तुम्हाला, उगाच बोलावं कशाला.
हे बघा, तो जो काश्मीरला गेला ना, काश्मीरमध्ये बर्फ असतो, तिकडे ऑक्सिजन वगैरे मिळत नाही, मग धावपळ केली की ताण वाढतात हृदयावरचे, तिकडे त्याला अटॅक केला. माझी काही चूक नाहीये.
कारण हो, कारण तुम्ही फक्त कारण देताय डॉक्टर लोक, आम्हाला सगळं माहितीये. आणि काय एवढं सांगता मला, मी सुद्धा मासे फ्रीझरमध्ये ठेवते, ते काही होत नाही ते.
ए मेलेले असतात का ते? मासे घेतले सांगतेत मला.
पण दोन तरी माणसं गेली की नाही?
मला काही बोलायचं नाही.
खरं का खोटं? दोन तरी माणसं गेली की नाही?
टाळक्यात जाऊ नको, माझ्या आयुष्यपत सांगतोय तू ना, आयुष्यपत अरे तुरावर उतरलोय आता मी.
सॉरी,
आयुष्यपत मी काही करून बसेन. गप्प बस, गप्प बस,
मी काय बाई तुमची पेशंट, मी गप्पच बसणार.
हा गप्प बस. आयला इथे पाणी पण ठेवत नाहीत ही लोक प्यायला.
अहो गुडघ्यात पाणी हो माझ्या.
काय गुडघ्यातलं पाणी पिऊ, गुडघ्यातलं पाणी पिऊ मी?
नाही नाही तसं नाही, म्हणजे तुम्हाला तहान लागले आणि माझ्या गुडघ्यात पाणी असल्याचा काही संबंध नाहीये.
मग का बोलता कशाला तुम्ही?
गुडघा दुखता ना म्हणून म्हटलं जरा तपास जरा बघा.
नका करू ते. जिभेत गुडघा आहे तुमच्या, दाखवा गुडघा दाखवा.
नाही नाही सॉरी सॉरी, एक मिनिट. हे बघा गुडघा असं तपास आहे बघा ना इकडे.
नका करू. अरे काही वेळ लागलाय का तुम्हाला? साडी कसली वर करता? म्हणजे माणूस गेलाय हात तिकडे, काही कळतंय का तुम्हाला? काकू असं कर, काकू असं करू नका, तुम्हाला कळतंय का?
अरे I I ग, I I ग, काय बघा ना पटकन गुडघा.
अरे नाही बघू शकत,
गोळ्या तरी द्या, काय तरी द्या, डॉक्टर आता मेले तुम्ही.
नाही करू. काय कल्पना आहे का तुम्हाला? डॉक्टर म्हणजे काय खेळ वाटला का तुम्हाला?
काय डॉक्टर के डॉक्टर के सांगताय? मला सुद्धा येते डॉक्टर के.
तुम्हाला डॉक्टर की येते?
हो.
काय येते तुम्हाला?
मी ना भूल न देता दात काढू शकते.
म्हणजे ॲनेस्थेशिया न देता दात काढायचे?
होच मुळे.
काढून दाखवा. काय अरे आयुष्यपत सांगतोय, किती फालतू बाई आहेस तू, किती फालतू बाई आहेस तुला माहितीये का? किती फालतू बाई आहेस तू.
Laughter is a best medicine, मला माहितीये ना.
पुन्हा एकदा बोल.
Laughter is a best medicine.
मग त्या दिवशी सेटवर डॉक्टर का बोलवायला लागला? सांग ना, बोल ना.
नको नको द्या.
ओय मम्मा, ओय मम्मा, ओय मम्मा, हे का करत होतीस तू?
बस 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 बस. नको ना, नको ना त्या आठवणी, नको ना, नको ना. गुडघ्या दुखऱ्याचं बघा काहीतरी.
मी नाही करू शकत, मी फायनली सांगतो, माझं नाही करू शकत.
बघा ना एकदा एकदा एकदा. बरं इंजेक्शन तरी द्याल.
मी काय घेऊन फिरतो का इंजेक्शन?
मी आणलंय ना गेल्या वेळेस बघ.
तुम्ही आणलाय म्हणजे?
ओ तुम्ही गेल्या चिठ्ठीत लिहून दिलं होतं ना, ते मी घेऊनच आले होते, म्हटलं तुमच्याकडे जाऊ तर देऊन टाका ते.
अहो असं, अहो इंजेक्शन काय, अहो मी नाही देऊ शकत. सुई बी सगळं, अहो कापूस पण लागेल, नाही देऊ शकत, कापूस लागेल नाही.
घ्या हो, हे सगळं आहे याच्यात, द्या हो, द्या बरं इथे नका देऊ, दंडावर तर द्या.
आता परत डिस्पेन्स. अरे हे, अरे तसं नाही म्हणत आहे मी, कापूस लागेल तो नाहीये माझ्याकडे, तू डिस्पेन्सरीत या.
कापू अगं एक मिनिट थांबा जरा तुम्ही, एक मिनिट थांबा.
अहो अहो नका तुम्ही त्यांच्या घरी, अरे कोणीतरी गेले त्यांच्या घरी नका त्रास देऊ त्यांना.
अगं बाई मी घ्या थांबा, घेऊन येते मी.
अरे यार का बाईला काय सांग कळतच नाही अरे इकडे रस्त्यावर
अगं बाई मी घ्या गेला.
आई आई काकी, हे घ्या कापूस.
कमाल आहे यार. बसा, चला आता.
यार
थांबा आता, जर बेरिंग नीट ठेवा ते. हा
बरं आहे, द्या पटकन. आई आई बरं हा मग काय म्हणलं?
हा दंड आहे तुमचा. हा, ये. नाही नाही, ठीक आहे.
बरं आहे का? इंजेक्शन दिल्यावर सवयीप्रमाणे कापूस टाकू नका देऊ बरं का, परत द्या मला.
का का
विक्याच्या नाकावरचा काढून आणलाय.
विक्याच्या नाकावरचा कापूस आणलाय?
हा,
अरे मग आता ह्या क्षणाला विक्याच्या नाकावर काय ठेवलंय?
कोणाला कळू नये म्हणून डांबराच्या गोळ्या ठेवून आले.
ए, अरे, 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 अरे.